फ्रूट मंडीजवळ बैल जातीचे वासरू आढळले मृत अवस्थेत. पुसद शहरातील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या फ्रूट मंडीजवळ एक वासरू मृत अवस्थेत असल्याची माहिती द टाइम्स ऑफ पुसद चॅनलच्या हाती लागली. तात्काळ घटनास्थळ गाठून बघितले असता त्या ठिकाणी एक बैल जातीचे वासरू मरण पावले होते. अंदाजे बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान हे वासरू मरण पावले असल्याची माहिती मिळाली आहे. विशेष म्हणजे दुपारी सुमारे तीन वाजेपर्यंत कोणत्याही नगरपालिकेच्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी याकडे बघितले सुद्धा नाही. द टाइम्स ऑफ पुसद मार्फत जेव्हा नगरपालिका पुसदचे मुख्याधिकारी अभिजित वायकोस यांना कॉलद्वारे संपर्क करण्यात आला, तेव्हा त्यांनी सुद्धा आपल्या कर्तव्यदक्षतेचा परिचय देत तात्काळ नगरपालिकेचे सफाई कर्मचारी यांना घटनास्थळी पाठविले. त्यानंतर त्या मृत वासरास तेथून नेण्यात आले व शासकीय नियमाप्रमाणे त्याचे शवविच्छेदन करून दफनविधी प्रक्रिया करणार असल्याची माहिती मिळाली आहे. वासरू मरण पावल्याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. तेथील व्यक्तींच्या मते हे मृत्यू उन्हामुळे व पाणी न मिळाल्यामुळे झाला असावा असे त्यांचे म्हणणे आहे. यापूर्वी सुद्धा बरेच जनावर वेगवेगळ्या कारणाने मरण पावल्याच्या घटना आपण बघितल्या आहे. The times of Pusad चॅनलमार्फत जनावरांच्या मालकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी त्यांच्या जनावराकडे योग्य लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून कोणत्याही निष्पाप जनावराचा असा दुर्दैवी मृत्यू होऊ नये.